बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. शुक्रवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी ताथवडे येथील Doctor D Y Patil Institute of Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीतर्फे Adishakti the power of woman या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्ताने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना महिला सक्षमीकरणाबद्दल संबोधन करण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. संगीता तरडे, संचालिका आपला आवाज आपली सखी, पौर्णिमा गायकवाड, पोलीस उपायुक्त झोन थ्री पुणे शहर आणि प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या मातोश्री श्वेता माळी या मान्यवरांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना संबोधित केले. तसेच या कार्यक्रमानिमित्ताने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद पेशवे आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. तसेच मान्यवरांनी विद्यार्थ्यांना महिला सक्षमीकरणाबाबत संबोधित केले. प्राध्यापक मिलिंद पेशवे यांनी आपला आवाजशी बोलताना आपला आनंद व्यक्त केलाय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी.
अ, मागच्या महिन्यातच नवरात्री झाली आणि मग त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की पहिलं जेव्हा आपण नारी शक्ती किंवा स्त्री शक्ती जेव्हा बघतो तेव्हा पहिलं नाव मनात येतं ते दुर्गा. आणि मग त्याच्या दृष्टीने आम्ही विचार केला की आदिशक्ती हे नाव चांगलं राहील, कारण दुर्गाला आपण आदिशक्ती पण म्हणतो. आणि मग त्या आदिशक्ती या नावाच्या त्या नावा योग्य आपल्याला अशा कुठल्या तरी शक्तिशाली स्त्रिया, महिला आपल्याला या कार्यक्रमाला बोलवाव्यात असं एक मनामध्ये थोडंसं आलं. त्याच्यानंतर बरेच वेळेला आपण म्हणतो की आपण स्त्रियांना देव्हाऱ्यात ठेवलेलं आहे. आपण म्हणतो की लक्ष्मीची देवता, लक्ष्मी ही संपत्तीची देवता आहे, सरस्वती ही ज्ञानाची देवता आहे, दुर्गा ही शक्तीची देवता आहे. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने महिलांना देव्हाऱ्या बाहेर जर आणायचं काम केलं असेल तर यांच्यासारख्या लोकांनी केलेलं आहे, कारण ते जास्त महत्त्वाचं आहे. देवपूजा करण्यापेक्षा त्यांना समाजामध्ये व्यवस्थित स्थान देणं, आणि नुसतं स्थान देणं नाही तर त्यांना पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये, सो कॉल्ड, मी पुरुष असून बोलतो, पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये सुद्धा त्यांचं एक ठसा उमटवणं हे खूप महत्त्वाचं काम असतं. आणि I think all the women and all the men should be thankful to such kind of women who have really, who have really in the real sense empowered the woman, and uh, that is the reason we are here today. And then we decided that, uh, let's call somebody who had really contributed towards this cause. And then we came across with these three women from different fields. Uh, so, uh, one is into events, media field, one is into police, uh, field, and the other one is into the film line. And that is the reason, uh, all these three great women are here today.
नमस्कार, मी संगीता तरडे. आत्ताच मॅडमनी सांगितलं की डायरेक्टर आपला आवाज आपली सखी, पण सगळ्यांना प्रश्न असेल की आपला आवाज आपली सखी हे काय आहे? तर आपला आवाज हा न्यूज चॅनल आहे आणि आपली सखी हा महिला फोरम आहे, ज्यामध्ये आता फिजिकली साठ हजार महिला आपल्याशी जुडल्या गेलेत.
ऑनलाईन हजारो महिला आहेतच, पण फिजिकली मेंबरशिप घेऊन एवढी मोठी मेंबरशिप ही पिंपरी चिंचवडच्या इतिहासात पहिले पहिल्यांदाच ही गोष्ट घडलेली आहे. आणि आम्हालाही खूप आनंद वाटतो की एवढ्या महिलांसाठी आम्ही काम करतो. आता मीडिया क्षेत्र आणि महिला आणि असे सगळे क्वेश्चन सगळ्यांना आले असेल. त्यानंतर ब्रँड अँबॅसिडर हा काय प्रकार आहे, तर मेट्रोमध्ये आपण खूप सारे इव्हेंट केले, मेट्रोला इनडायरेक्टली प्रमोट करण्याचं काम केलं. त्यामुळे मेट्रोनी भारतातील पहिली महिला म्हणून मेट्रोची ब्रँड अँबॅसिडर म्हणून माझी निवड झाली. आणि मला खरंच आनंद वाटतो की ब्रँड अँबॅसिडर ह्यापेक्षा पहिली महिला, कारण ही पहिली महिला ही पहिलीच असते, ती नंतर सेकंड थर्ड किती आले तरी पहिलीला जो मान असतो तो पहिला मान आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये मिळाला, त्यामुळे तो जास्त आनंद आहे. लाईफमध्ये म्हणतो ना टर्निंग पॉईंट येतात आणि तुम्ही एक काहीतरी जिद्द पकडता. बारा वर्ष नोकरी केल्यानंतर एक छान जवळची मैत्रीण जिला मी ह्या फील्डमध्ये आणलं, माझ्यासोबत ठेवलं, तिला माझ्या जागी यायचं होतं. तिने बरेचसे असे काहीतरी बायका बायका म्हणतात ना एकमेकींना खेचतात, त्यातला प्रकार झाला. आणि आपणच की चला आपली मैत्रीण आहे आपल्यासोबत पुढे जाती हा हेतू ठेवून तिला जवळ आणलं होतं, पण तिने माझ्या विरोधातच बऱ्याच गोष्टी केल्या. आणि जेव्हा मला काही क्वेश्चन विचारले गेले तर मला ते फार हर्ट झालं की अरे बारा वर्ष मी इतके दिले ह्या कंपनीला आणि ती मला क्वेश्चन विचारते, जी की मा जी एम्प्लॉई नाही आहे, जी कोणीच नाही आहे, तिच्या सांगण्यावरनं. तर मी म्हटलं नाही, मग मला क्वेश्चन जर येत असेल एवढ्या वर्ष आपण इमानदारीने काम करून तर मला नाही करायचं. मग मी ते रिझाईन केलं. रिझाईन केल्यानंतर दोन दिवस खूप शांततेत घरी बसले, पण कुठेतरी ते होतं की बापरे इतक्या वर्ष आपण जॉब केला आहे, रोजचं गडबड, सकाळी आवरायचं जायचं, आणि बारा वर्षात असं झालं की मुलं मोठी कधी झाली माहीत नाही, पण बारा वर्ष पहिलं घर म्हणजे माझं ऑफिस होतं, सेकंड म्हणजे माझं घर होतं. म्हणजे इतकं ते आपण म्हणतो ना वाहून घेतलेलं असतं, कारण ते फील्ड, ते स्टेज, नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटी, नवीन नवीन कॉन्सेप्ट आणि रोज एक वेगळं चॅलेंज असायचं आणि ते ॲक्सेप्ट करायला मला फार आवडायचं. मग मी म्हटलं ठीक आहे, माझ्या मैत्रिणीने जरी खड्डा खोदला आपल्यासाठी पण त्याच्यात आपण उभं कसं राहायचं. आणि मी आत्ता तिला thank you म्हणते, कुणी मला विचारलं तर मी माझ्या मैत्रिणीला thank you म्हणते, कारण तिने असं केलं नसतं तर आज मी इथं ओनर म्हणून तुमच्यासमोर उभी राहिली असती. आजही मी तिथेच त्याच कंपनीमध्ये नोकरी केली असती, माझ्या त्या कम्फर्ट झोनमध्ये. आणि तो एक कम्फर्ट झोन असा झाला होता की सगळे आपलेच आहेत, सगळे आपलं कोणी नसतं, त्यामुळे प्रेम करा, आपल्या कामावर करा, कंपनीवर नाही, कारण कंपनी कधीही बदलत राहते. मग सुरू झाली आपली सखी. आपल्या सखीला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. इनडायरेक्टली एक ओनर म्हणून जेव्हा आपण चेअरवर बसायला लागलो तेव्हा खूप सारी लोकं आपल्याकडे यायला लागली, खूप कंपन्या यायला लागल्या, खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याच्यामधनं अजून तुमचा टॅलेंट, अजून तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला कळायला लागलं. म्हणजे आता कुठेतरी वाटते की बारा वर्ष नोकरी केली, अरे हे आधी सोडलं असतं तर अजून खूप पुढे गेलं असतं, पण तसं नसतं, वेळ यावी लागती. आणि ती वेळ तीन वर्षापूर्वी आली. ज्या दिवशी रिझाईन केलं त्याच्या बावीस जानेवारीला रिझाईन केलं आणि सव्वीस जानेवारीला आपला आवाज आपली सखीची निर्मिती झाली. आणि आज हा वटवृक्ष म्हणजे साठ हजार महिला तुमच्या समोर आहेत आणि त्यांचं नेतृत्व करते. मी वेगळं काही करत नाही, मी फक्त लीडरशिप करते. कारण एखादं सामाजिक कार्य करायचं असेल, लोकांपर्यंत काहीतरी पोचवायचं असेल तर एक लीडर लागतो. लीडरला अडचणी येतात. आम्ही जेव्हा पूर आला होता त्यावेळेस सॅनिटरी नॅपकिन जमा केले, कारण हाच एक विषय होता की महिलांनी पटकन फटाफट आपण काय देऊ शकतो. तर आमच्या महिलांच्या ग्रुपवर एक मेसेज टाकला, एका मैत्रिणीला एका मैत्रिणीकडनं मदतीचा हात. मग आम्ही विचारलं काय देऊ शकतो, तर धान्य वगैरे गोळा करणं हे करणं एवढा वेळच नव्हता. मग आम्ही म्हटलं प्रत्येकीच्या घरात सॅनिटरी नॅपकिन असतंच, प्रत्येकीने एक एक जरी जमा केलं तरी आज हजारोनी होऊ शकतं. तर आम्ही ते बारा हजार पॅकेट्स सॅनिटरी जमा केले. पण ते जमा सगळे फक्त प्रत्येक एरियामध्ये झाले, पण ते आणायचे कोणी? रोज माझी कार जात होती, ते डंप होत होतं आणि आमच्या घरातल्या एका रूममध्ये सगळं डंप व्हायचं, पूर्ण रूम भरली होती. याच्या पुढे काय, चांगल्या प्रॉपर वेनी ते गेलं पाहिजे. मग कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही ते पोहोचवलं, प्रॉपर तिथे रजिस्ट्रेशन केलं आणि ते लोकांपर्यंत पोहोचलं. पण याचा त्रास त्रास नाही म्हणणार की लिडरशिप घेतली तर तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतात, टेम्पो करा, ते भरा, ते पाठवा, लोकं लावा. पण तो आनंद होता की आम्ही काहीतरी करू शकतो. तेव्हा आम्ही महिलांना तेच म्हटलं, आपण सगळे एकत्र आलो तर खूप काही गोष्टी छान करू शकतो. तर हा एक सुरुवात होती. जेव्हा कोविड झाला तेव्हा वाय सी एम हॉस्पिटलमध्ये मी स्वतः ॲडमिट होते. तेव्हा लक्षात आलं की इथे बाथरूम सेटच नाही. बाथरूम सेट म्हणजे बकेट, मग वगैरे अशा काहीच गोष्टी नव्हत्या. आणि त्यावेळेस पर्याय नव्हता, वाय सी एमलाच ॲडमिट व्हावं लागलं. त्यांनी येऊन स्वतः घेऊन गेले. पहिला कोविडचा काळ होता तो, प्रायव्हेट ऑप्शन नव्हता. पण तिथे मग आमच्याकडे बाथरूम सेट आम्ही मेंबर्सला दिले होते गिफ्ट म्हणून. मग लगेच फोन केला ऑफिसमधनं, बाथरूम सेट मागवले. पूर्ण हॉस्पिटलमध्ये प्रत्येक वॉर्डात बाथरूम सेट गेले, ज्याच्यामध्ये बकेट, टब, सोप केस, सगळ्याच गोष्टी जे बाथरूममध्ये आपल्याला लागतात. तिथे सगळेजण मला रिपोर्टर मॅडमच ओळखत होत्या. पण तिथे जाणवलं की अरे ही गोष्ट इथे नाही आहे. गव्हर्नमेंट जेव्हा अप्रूव्ह करेल, येईल, ते सगळ्याला वेळ जाईल, पण आपण जे देऊ शकतो सहज, तर ते दिल्यामुळे बऱ्याच महिलांनी तिथे पण सांगितलं की बापरे खरंच खूप छान काम केलं. कारण तिथे गेल्यानंतर, आत गेल्यानंतर मला माहिती होतं की तिथे काय होत होतं, काय त्रास होत होता. पण तिथून कुठेतरी जाणवलं की अरे नाही, आपण आपल्याकडे एवढी मोठी महिलांची ताकद आहे किंवा एवढं मोठं संघटन आहे, याचा उपयोग फक्त आपण एंटरटेनमेंटसाठी न करता सामाजिक कार्यासाठी पण करू शकतो. आणि मग तिथून का सामाजिक कार्याची सुरुवात झाली, ती आत्तापर्यंत सुरूच आहे. आता आम्ही दिवाळीमध्ये आपल्या भोसरीमध्ये अंधशाळा आहे, ती मुलं अंध आहे, तर त्यांना काय करू शकतो, तर फक्त सगळ्यांना एक आव्हान आमच्या ग्रुपमध्ये टाकले की तुम्ही काही द्या, साबण द्या, तेल द्या, तुम्हाला जे वाटेल तुम्ही व्हॉटेवर तुम्ही द्या. ते जेव्हा जमा होईल ते खूप मोठ्या प्रमाणात जमा होईल आणि हे आपण लोकां त्या मुलांपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे कुठेतरी त्या अंध मुलांना आपण म्हणतो ना, दिवाळी आम्ही साजरी करतो, सगळं छान करतो, बर्थडे सेलिब्रेशन करतो, पण असं काही वेगळं केलं तर एक फक्त मी निमित्त आहे, जमा तर सगळ्यांनीच केले, पण निमित्त जरी कुणीतरी होणं हे गरजेचं आहे. त्यासाठी मला असं वाटतं की इथे बसलेले प्रत्येकजण लीडर होऊ शकता, फक्त तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाली पाहिजे किंवा कळली पाहिजे की अरे हा हे माझ्यासाठी आहे आणि मला ह्याच्यावरती चालायचं किंवा हा रस्ता मला धरायचा आहे.
पहिलीत असताना ती ह्याला गॅदरिंगला गेली. म्हणजे गॅदरिंगच्या दिवशी पण मी नव्हते, घराचं काम चालू असल्यामुळे शेजारणीजवळ मुलीला सजवली आणि देऊन टाकली. त्याच्यानंतर शाळेतून निरोप आला की अहो तुमची मुलगी खूप छान डान्स करते, तिला तुम्ही डान्स क्लासला पाठवा. अहो मॅडम माहीत नाही हो कुठं असतं ते. मग म्हणा मला त्या टीचरांनी घेऊन गेले, इथे लावा. मग सहा वर्षाची प्राजक्ताला मी घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर एकतर आम्ही मध्यमवर्गीय असल्यामुळे खूप साधे साधं राहणीमान होतं आमचं. मग टीचरांनी तिला बघितल्यानंतर म्हणे हिला क्लासला घालायचं का, सहा महिन्याची फी भरावी लागेल ना अगोदर. हो मॅडम मी लगेच भरते. दुसऱ्या दिवशीच फी, सहा महिन्याची फी घेऊन तिला डान्स क्लासला घातलं. तीन वर्ष चार वर्ष शिकली, पण काय शिकती कोणाला माहिती ना, मला काहीच कळत नव्हतं, फक्त शिकवायचं एवढंच माहिती होतं. मग चार वर्षांतर प्राजक्तानीच मला म्हणली, आई मला असं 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 शिकवले. मग त्याच्याकडे नववा ग्रुप होता तिचा, तर तो ग्रुप मला तिने दाखवला, हा हा येतंय काहीतरी, हा तुला यायला लागलं, म्हणजे मी शिक शिकवायला तुला पाठवलं, तुला काहीतरी यायला लागलं. पण ते जिद्द होती की तू शिकत राहा, शिकली पाहिजे, मला शिकायला मिळालं नाहीये, तू शिकली पाहिजे. पण तिच्यात पण जिद्द होती शिक्षणाची, तिने पण खूप शिकली. मग त्याच्यानंतर तिचं नववीतच मी अरंगेत्रम केलं. अरंगेत्रम करताना माझ्याकडे पैसे नव्हते, मग मी कर्ज काढलं होतं. मग सगळेच सगळे म्हणायचे अरे नववीत गेली मुलगी, आता दहावी झाली का तिचं लग्न करायचं, आणि तू कशाला हे कर्ज काढून तिचं ते काहीतरी नाचाचा कार्यक्रम करतीस. म्हटलं नाही मला करायचंय, मी पाहिले चार प्रोग्राम क्लासमध्ये राहून राहून, तर मला हे करायचंच आहे. मग सासरी पण मग पत्रिका छापल्या, मी सासरी पाठवल्या. सासरची पण लोकांना म्हटलं बघा ती काय करते ती, म्हणजे काय माझी सासू पण म्हणायची अगं नाचायला पाठवते तिला, तिला काय नाची सोडायची का तेव्हा नाचायला पाठवते. म्हटलं अहो नाही ती वेगळं शिकते, ते ना तो वाला नाच नाही शिकत आहे ती. म्हणजे त्यांच्या डोक्यात असं होतं की तमाशा वगैरे ह्यालाच फक्त नाच म्हणतात, त्याच्या व्यतिरिक्त असतं त्याला काही माहीत नाही आहे त्यांना काय असतं ते. असं म्हणलं अहो ती शे वेगळं शिकते. जसं काय लग्नाच्या पत्रिका छापतात तसं मी म्हटलं नाही हे सगळ्यांना दाखवायचं आपल्याला, जे ती शिकते ना ते सगळ्यांना दाखवलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्या घरच्या लोकांना विश्वास बसणार नाहीये ती काय शिकते ती. माझं सासर बार्शी आहे, बार्शीच्या लोकांना पण मी गाड्या वगैरे करून घेऊन, माहेरची पण तीन गाड्या, सासरच्या पण तीन गाड्या, जणू काही लग्नाचं वरडले तसं तिचं थिएटर भरलं आणि तो कार्यक्रम झाला. आणि जेव्हा तो प्रोग्राम झाला तेव्हा माझे दोन दीर स्टेजवर आले आणि म्हणजे स्वाती दातार तिच्या ह्या होत्या गुरु होत्या, गुरूंचे पायच धरले, सोडायलाच तयार नाही आहेत. नाही नाही म्हणे असलं काहीतरी शिकते आमची मुलगी, अहो आम्हाला माहीतच नव्हतं.
जे जे पॉकेट्स होते ज्याच्यामध्ये तो स्प्रेड होत होता त्याचं आम्ही जिओ पॉलिटिकल मॅपिंग केलं आणि जिओ पॉलिटिकल मॅपिंग करून ते how was the spread, what was the spread for, कुठं होता तो स्प्रेड, ते स्टडी करण्याचा प्रयत्न केला. So I used to wear my P P E kit and go inside the slum आणि हा क्लस्टर आहे का बरं, ह्या क्लस्टरच्या आजूबाजूला काय काय आहे, आजूबाजूला काय काय आहे, असं स्टडी करून I came to the conclusion that there is thing called community toilets and public toilets. So the maximum spread was around these community toilets and public toilets.
ते एकदा झिरो इन झाल्यानंतर त्यावेळचे कमिशनर होते म्युन्सिपल कमिशनर गायकवाड सर म्हणून, त्यांना मी हा माझा फाइंडिंग प्रेझेंट केला आणि म्हणाले की सर, आपण फक्त सी टी पी टीवरती कॉन्सन्ट्रेट केलं आणि त्याला पाच दहा दिवसातून दहा दहा तुम्ही क्लीन केलं, सॅनिटाईज केलं, तर आपल्या अर्ध्या गोष्टी will be taken care of. And I showed him I showed him the geo mapping of all the clusters and how it is spreading around the C T P Ts and all that. आणि ते दाखवल्यानंतर he was convinced. त्यावेळचं पहिलं जे सर्क्युलर निघालेलं आहे कॉर्पोरेशनचं, it is because of our study that they said की we should C T P टीवरती concentrate करून आपण तिथे हे केलं पाहिजे, सॅनिटायझेशन वाढवलेलं पाहिजे. दुसरं thing we did was we indulged people from the slums. TikTok makers असतात, तर हे अवेअरनेस जे आहे की तुम्ही घरातच बसा, तुम्ही बाहेर निघू नका, हे अवेअरनेस कसं स्प्रेड करायचं, तर जे लोकल टिकटॉकर्स होते त्या लोकांना आम्ही रीच आउट केलं स्लम्समधल्या आणि त्यांना म्हणाले की तुम्हीच, त्यांना सगळी टेक्नॉलॉजी माहिती होती, तुम्ही थीम दिला मी आणि त्या थीमवरती तुम्ही म्हणा तुम्ही व्हिडिओ तयार करा.
सिटीमध्ये पण तेच आहे की सगळ्या महिलांना काही ना काही करायचं आहे, पण ते स्वतःला कमीत कमी सकाळी उठून घरात पेपर येतो, तो पेपरसुद्धा त्या वाचत नाहीयेत, का तर वेळ मिळत नाही. म्हणजे स्वतःला दहा मिनिटं पण देऊ शकत नाही का आपण, की ॲटलिस्ट हेडलाईन तरी आपण बघूया की जगात काय चाललंय. त्यामुळे मला असं वाटतं की ती महिलांनी स्वतःमध्ये बदल घडवला तर ती शिकू शकते. एम्पॉवरमेंट म्हणतो ना आपण की त्याला कोणी येऊन तुम्हाला नाही करू शकत. मी महिलांना हे सांगते की तुम्ही मुलांची स्टेटस सुद्धा चेक करा की मुलं काय करतात, कमी कमी स्टेटसला जातं ते दिसतं, किंवा इन्स्टावर हाईड करतात मुलं किंवा काय करतात. तर हे लोक सोशल मीडियावर टाकतात पण घरच्यांना हाईड करतात त्या त्या दिवसापुरतं किंवा त्या त्या पोस्टपुरतं. तर ह्या गोष्टी जरी तुम्ही शिकले ना तरी तुम्हाला कळेल की आपल्या लाईफमध्ये आपल्या आजूबाजूला आपला मुलगा काय करतोय, मुलगी काय करते.
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद पेशवे, मी प्राचार्य आहे D Y Patil Institute of Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीचा. आम्ही विचार केला की स्त्री सक्षमीकरणासाठी आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे, आदिशक्ती हा प्रोग्राम. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला संगीता मॅडम, श्वेता मॅडम आणि पौर्णिमा मॅडम यांना बोलवणार बोलवणं आम्ही बोलवलं आम्ही, कारण आम्हाला असं वाटतं की स्त्री स्त्रीनी जे काय आत्तापर्यंत ग कर्तव्य त्यांचं पा पालन केलेलं आहे, त्याच्या पलीकडे त्यांची समाजामधली जी गरज आहे, हे समाजामधल्या ज्या काम करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांना बोलून आणि त्यांच्या तोंडी ऐकून खऱ्या अर्थाने सक्षमीकरण होईल असं आम्हाला वाटलं. म्हणून आम्ही आपण ज्या टिपिकल देवी देवता बघतो त्यांना देव्हारातनं बाहेर आणण्याचं काम या सगळ्या बायकांनी केलेलं आहे आणि याच्यासाठी आम्ही त्यांना इन्व्हाइट केलं. आणि मला खूप आनंद होतो की त्या इथे आल्या आणि त्यांनी आपली मतं ठामपणे मांडली आणि सध्याच्या पिढीला त्यांनी खूप मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि धन्यवाद सगळ्यांसाठी. Thank you.